नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज शेळी पालनाविषयीचा व्हिडिओ नाही बरं का हा, तुम्हाला दाखवते शेतातलं काय सुरू आहे आपल्या. तर बघा, ज्वारी अशी मध्ये खूप उंच आहे, पोटरेत आहे ज्वारी आणि मध्ये भरपूर उंच आहे ज्वारी, माझ्या डोक्याच्या पण उंच. तर अशी आहे ज्वारी आणि पाणी द्यायला पोटरेत द्यावंच लागतंय, म्हणजे जरा चांगली ज्वारी भरती. पण प्रॉब्लेम एक यायला लागलाय की जर आपण ह्याला स्प्रिंकलरनं द्यायचं तर स्प्रिंकलर फिरणारच नाही, कारण ह्याला अडणार आहे आणि ज्वारी खरंच खूप उंच आलेली आहे आणि चांगली ज्वारी आहे. तर आपलं असं ठरायला लागलंय की कडकडनीच पाण्याची गरज आहे बरं का. असा पोटरा भरलेला आहे आणि असे कणस भरायला सुरू आहे आता. तर मला लईच माया येते अशा अवस्थेत, की ते आपलं छोटं बाळ असते तसंच बघा. आणखी कणीस पूर्ण भरलेलं नाही आणि आता भरणार आहे ह्याच्यात ज्वारी. तर असं आहे. आणि मग असं हे लावलेले आहेत पाईप, दादानं कट करून आणले शेळ्यासाठी. तेवढं बसवत आहे का म्हशीला?
म्हशीला टाकला आता गाईला, पण आणखीन काढून ठेवतो थोडं.
बर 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 बर. तर चुकून शेळ्यासाठी म्हणलंय मी, गाईला आणि म्हशीला टाकते दादा ती. तर हे असं लावून घेतलेलं आहे बरं का आपण. आणि हे म्हणजे इकडच्या म्हणजे साईड साईडची ज्वारी अशी दुपाऱ्या धरल्यासारखी आणि बारीक राहिली. तर आणि पाण्याची गरज आहे ह्या साईड म्हणजे इकडे इथं ऊन पडतंय मध्ये आणि मध्ये जास्त ऊन लागत नसल्यामुळं मध्ये तितकी पाण्याची गरज नाही, पण इथं पाण्याची गरज आहे. तर आपण असं हे लावून घेतलंय बरं का. आणि हे साईड साईडनंच आपण फक्त पाणी देणार आहोत. काय व्हायलंय मग ज्वारी खूपच उंच आलेली आहे आणि पडन मग ज्वारी, आपण पाणी जर दिलं ना तर खाली पडणार. आणि आपलं खरं तर ज्वारी घरी खाण्यासाठी थोडीफार निघाली, 2-3 पोते 2 पोते तरी बस झाली बरं का. आपल्याला काही ज्वारीची अपेक्षा नाही, आपण फक्त कडब्यासाठीच पेरलेले आहे. तर दादा आणखी काढायला बरं का घास, तर घास दाखवते तुम्हाला कसा आलेला आहे. आणि आपण साईड साईडनंच पाणी देणार आहोत, आपल्याला जास्त तर कडब्याचीच गरज आहे. तर घास दाखवते तुम्हाला कसा आलाय बघा, मस्त घास आलेला आहे.
शेवटला थोडा ठेवायचा, आता इकडे लावायचा आहे घास, थोडा पट्टा राहू द्यायचा घासाचा, उंच उंच द्यायचा म्हणजे कांड्या निघतात तिथे लावायला.
हां, तर काय करणार आहोत आपण? हां, तर इथं आपण ती इकडचा घास म्हणजे मुद्दामच एक लाईन ठेवणार आहोत प्रत्येक जातीची. आता ह्याच्यात 2 वेगवेगळ्या जाती आहेत, तर एक ठेवणार आहोत मुद्दाम, का तर आपल्याला ही इकडं लावून घ्यायचं आहे. इकडं आणखी एक हातगेची लाईन लावायची आहे, कारण हातगेची एकच लाईन आहे इथं. एक हातगेची आणि एक तुतीची लाईन लावायची आणि ही बाकीचा राहिलेला घास कट करून इकडं लावायचं आहे आपल्याला. तर असं नियोजन आहे आपलं. आणि ही आमच्या शेजाऱ्याचा गहू आहे, छान आहे, पण गहू आमच्याकडे जास्त कोणी पेरतच नाही. तर खाली आलेल्या आहेत बाया ऊस खुरपायला, ते पण दाखवते तुम्हाला. तर ज्वारी बघा खरंच खूप मस्त आहे. आपलं कडब्यासाठीच आहे हे सगळं पेरलेली ज्वारी. आपल्याला काही थोडीफार बी घरी खायापुरती बी ज्वारी निघाली तर तितकं काही महत्त्व नाही ज्वारीचं आपल्याला. तर ती पाणी देण्याचा का असा प्रॉब्लेम व्हायला लागला बरं का. तर दाखवते तुम्हाला खाली बाया कशा खुरपायला लागल्या आहेत. आणि 10 फुटावर एक सरी ऊस लावलेला आहे आपला, वेगळी पद्धत आहे थोडी. आणि आपल्या पंचकृषीत आपल्यासारखा म्हणजे जवळजवळ आमच्या बीड जिल्ह्यात सुद्धा कुणाचाच ऊस नाही, आमचाच फक्त तसा ऊस आहे. आणि आधीचा अनुभव आहे आम्हाला. तर परत मी तुम्हाला आता गेले ते जाणार आंबेजोगाईला, त्याच्यामुळं त्यांचा काही मी व्हिडिओ देणार नाही तुम्हाला की नेमकं कसं उत्पन्न आणि किती ऊसाचं उत्पन्न निघते, पण तुम्हाला ते नंतर दाखवीन मी एखाद दिवशी. पण तुम्हाला ही दाखवते बघा की 10 फुटावर सरी कशी आहे आमची. आणि बघा ही बघा आपलं हरभरं कसं आलेलं आहे. आमच्या इकडं हरभरं आणि ज्वारी खूप चांगली येते बरं का, लईच चांगली, त्याच्यामुळं जास्त तर त्याचाच पेरा असतंय आमच्याकडं. तर दाखवते बघा कुठं कुठं उगून आलेली आहे तुती बघा. तर आपण एक लाईन तुतीची व्यवस्थित लावून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर एक हात घ्यायची असं करणार आहोत. आणि मग राहिलेल्यात घास लावणार आहोत ह्या इकडचा, म्हणजे ही कंप्लीट होते. इथं होती तुती पण ती जळून गेली म्हणून आपल्याला काढून टाकावी लागली. तर तुती लावायची बरं का इथं आपल्याला एक लाईन तुतीची. तर ही आहे आपली विहीर, बांदेव विहीर आहे आणि समिंद्र आजीच्या हातची विहीर आहे बरं का ही. बघा पाणी, भरपूर पाणी, म्हणजे ह्या वर्षी पावसाळ्यात पूर्ण फुल भरली होती विहीर ही. आणि बघा पाणी आहे, अशा पायऱ्या आहेत आणि भरपूर जण आहेत बरं का ह्याच्यात. जुनी विहीर आहे ही एकत्र मधली. आणि आपली 10 फुटावर सरी बघा कशी आहे. बाया लावल्यात आपण खुरपायला तिकडं आणि बाया खुरपायला लागल्यात. तर गावाकडल्या बाया जरा कॅमेऱ्यात यायला नको म्हणतात, तर खुरपाय सुरू आहे आपलं. आणि हे बघा ही सरी एक डोळा पद्धत आहे, ही सरी टू ही सरी 10 फुटाचं अंतर आहे ह्या दोन्ही सरीत. आणि ही 2 काकऱ्या पेरलेल्या आहेत हरभऱ्याच्या. ते बघा तिकडं जनावरं बसवलेले. तर असेही जनावर आपण गेल्या वर्षी ह्या एकरात बसवले होते, ह्या वरच्या एकरात. तर काय आहे की आपल्या इथं गेल्या वर्षी तिथं ज्वारी होती, ह्या एक ही आणि ती तुकडं ज्वारी होते. तर ज्वारीवर आपण बसवले होते जनावरं. तर खुरपायला सुरू आहे, बघू आता त्या कॅमेऱ्यात येतात का नाही, नको म्हणताल बहुतेक, कारण आवडत नाही आपल्या लोकांनी आमच्याकडच्या गावातल्या की कॅमेऱ्यात यायला. तर जेवल्या पण नाही त्या, एक पारगी काम करणारे त्यांनी जाणारे. तर असं एवढं तण आहे बरं का, जास्त तण नाही, पण खुरपून घ्यायला सुरू आहे आपलं. आणि बघा हरभरं पण छान आहे, तर एका दिवशी स्पेशल त्यांची मुलाखत घेईन मी मालकाची आमच्या, की कसं उत्पन्न आहे 10 फुटाच्या सरीचं आणि कसा फायदा होतोय. तर चांगलं आहे बरं का हरभरं मस्त. आणि दरवर्षी पूर्ण जोपर्यंत शेतात ऊस राहील तोपर्यंत आम्ही आंतरपीक घेत राहतो. तर ऊसाचं वर्षाला पीक येते आणि मग आपल्याला त्याचा वर्षभर थांबावं लागतं त्याचं उत्पन्न घेण्यासाठी. तर आंतरपीक जर असेल तर फायदा होते. तर असं आहे बघा, एक डोळा पद्धत लावलेला आहे ऊस आपण आणि 10 फुटाची सरी आहे. तर आमच्या पूर्ण बीड जिल्ह्यात कुणाचीच 10 फुटाची सरी नसते. पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्याकडं आणि ऊस घ्यायचा म्हणलं की पाणी लागते, पाण्याशिवाय ऊसाचं उत्पन्न शक्य नाही. पण हे बघा, ह्यांचा त्याच विहिरीवर ऊस होता, खाली एक विहीर आहे त्यांची आणि ही एक विहीर, तर त्याचा फायदा झाला. गेल्या वर्षी आपण एक बोर घेतलं होतं उन्हाळ्यात, तर हीच बोर आहे ती आणि फेल गेलेले सबशेल फेल, टाकसुद्धा लागलेला नाही पाण्याचा बरं का. तर असं आहे बरं का. बघा, ही तुटाळ झाली होती, तर नंतर तुटाळ लावलेली आहे आपण आणि ती उगवायला लागली आता कुठं कुठं असं. तर असं आहे, हरभरा छान निघते. दरवर्षी आम्ही शेवटपर्यंत तिसऱ्या वर्षापर्यंतच्या खोडवेपर्यंत आम्ही हरभऱ्याचं उत्पन्न घेतो ह्याच्यात. तर मालकांनी जायचं रद्द केले, बाया म्हणल्या नाही म्हणल्या म्हणा वर दिवसात होत नाही, तर ते पण खुरपू लागायले त्या बायांना. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. 10 फुटाची सरी आहे, उत्पन्न निघाल्यावर ते पण सांगेन मी तुम्हाला की किती निघाला ऊस. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. बघा असा आहे ऊस आणि जनावरं बसविलेले आहेत.